आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. थंडीचे दिवस चालू झालेत आणि थंड असली वाजालती काय विषय. सकाळी सकाळी सात वाजता मोतीरामला घेऊन आम्ही आलो बावड्यात. हे सगळे तरुण पोरं आहेत, त्यामुळे हे पण सगळे लगेच आले. इथला नाश्ता मला आवडते ते म्हणजे पोहे आणि उपीट, कारण दुसरं काय अजून मी ट्राय केलं नाही. आणि आता आम्ही निघाली पावनखिंडला. जाताना गाडीत पेट्रोल भरून घेतलं, जाताना काहीतरी वाटत बॉम्ब नको. आता आम्ही निघाली वडिंग्यातून. ही बघा मागं आमच्या पोरं आहेत, पुढे पण पोरं गेल्यात निम्मी. आता आम्ही निघाली वडिंग्यातून पावनखिंडला. चला बघा पुढे काय काय होते. शेवट पण व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बावड्यातून शॉर्टकट मारून आम्ही आलो वडिंग्यात आणि वडिंग्यातून आम्ही निघालो पावनखिंडच्या वाटेला.
तुम्ही बघू शकताय गवेडा कसा आहे, कसा आहे बंटा.
आणि या साईडला नेटवर्क शून्य आणि सुख शंभर टक्के. तेवढ्यात आलं सुखमध्ये दुःख. सगळ्यांच्यात पावती घेतली आणि आम्हाला आत सोडलं. आणि या पायऱ्या तुम्ही वरती चढून आला की तुम्हाला एक ध्वजस्तंभ आणि सुंदर नजारा पण बघायला मिळतो. आणि इथून थोडं सरळ आला की तुम्हाला खाली अशा पायऱ्या दिसतात, त्या पायऱ्यातून तुम्हाला खाली जायचं आहे. आणि या ठिकाणाची तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. ही घटना मराठा इतिहासातील शौर्य आणि बलिदानाची गाथा आहे. पन्हाळगडाच्या वेढ्यातून निसटून शिवाजी महाराज विशाळगडाकडे निघाले होते, तेव्हा आदिलशाहीच्या सिद्धी जोहरला त्याची खबर लागली.
आणि
त्यांना त्यांच्या सैन्यांसोबत महाराजांचा पाठलाग केला. बाजीप्रभू देशपांडे यांनी साथीदारांसह या खंडीत सिद्धी जोहरच्या सैन्याला रोखून धरलं होतं. त्यांनी महाराजांच्या सुरक्षिततेसाठी आपली प्राणाची बाजी लावली होती. बाजीप्रभू देशपांडे त्यांच्या साथीदारांच्या शौर्यामुळे महाराज सुखरूप गडावरती पोहोचण्यास अधिक वेळ मिळाला. आणि जसं महाराज विशाळगडावरती पोहोचले तसं त्यांनी तोफांचे तीन बार केले आणि बाजीप्रभू देशपांडे यांनी यांचे प्राण सोडले आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या आपल्या वीर मराठ्यांनी पण त्यांचे प्राण दिले. आणि आपल्या मराठा मावळ्यांच्या रक्तातून पावन झालेली ही पावनखिंड, जी आधी घोडखिंड म्हणून ओळखली जायची. तिथून वरती आल्यानंतर आम्हाला दिसले आमच्या कॉलेजच्या बस आणि ह्या बस इथं कशा आलत्या चला ऐकूया. आमच्या कॉलेजचा होता ॲडव्हेंचर ट्रेक आणि त्या ट्रेकिंगसाठी आमच्या डिपार्टमेंटनं पण नावं दिलेली. आमच्या आता एक्झाम आली आहे, त्यामुळे आमच्या फर्स्ट इयर आणि सेकंड इयरला पण कॅन्सल करण्यात आलं.
आता थांबायचं नाही.
आणि या सगळ्यांच्यात आपले थोडेफार फॉलोअर्स पण भेटलेत. आली वाघ जरा बघायला, वाघ काय आला नाही पाणी प्यायला.
वाटलं आणि घ्या जेवण.
जेवण करून झाल्यावर आम्ही निघालो पार्लेश्वर वॉटरफॉलला. जाताना गाडीत जरा पेट्रोल कमी वाटलं तर म्हणून पेट्रोल भरून घेतलं आणि नॉनस्टॉप निघालो पार्लेश्वर वॉटरफॉलला.
हाय ब्रो.
रोज आलेलो आम्ही खास धबधबा बघायला, पण धबधब्याला पाणी नाही आहे म्हटलं तर धरून बघून जाऊया.
ते आमचं गणलेलं आहे, पाणी नाही आहे धबधब्यात.
अरे एवढ्या सात आहेत, सात धबधबा आठवा बघायला गेला असता.
गणला विषय विषय गणला आहे, पाणी नाही एक थेंब सुद्धा नाही, पाणी नाही आहे इथं. पचका पाव झालाय आमचा. आणि आमचं नियोजन असं होतं की धबधब्यात पाण्यात खेळून मस्तपैकी घरला जायचं, पण झाला आमचा पचका पाव. मग काय, तिथं चहा प्यायला आणि आम्ही आलो डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, मला असं वाटतंय की तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जरा उशीर अपलोड झाला आहे, कारण दोन दिवस झालं जरा इकडे तिकडे चालू आहे. पण ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता थांबायचं नाही.